काय ग कांचन, आज घरी बाबांची चौकशी करायला फोन नाही केलास तो? नेत्रा कांचनला विचारत होती. एकाच क्युबिकलमध्ये दोघी बसत असल्याने नेत्राला आता तिचं हे रुटीन ठाऊक होतं. कांचन रोज साडेदहाला बाबांना ऑफिसातून फोन करायची. आंघोळ झाली का? दुसरा चहा प्यायलात का? दरवाजा नीट लावून घ्या हां बाबा, वगैरे वगैरे. कांचनची आई जाऊन जवळजवळ पाच वर्ष झाली होती. ती गेल्यापासून कांचन आपल्या भावाची व वडिलांची जणू आईच झाली होती. बँकेत क्लार्क म्हणून लागलेली कांचन आता क्लास वन ऑफिसर होती. खरं तर तिला पाच वर्षांपूर्वीच पुढचं ब्रँच मॅनेजर प्रमोशनही मिळालं होतं. तेव्हा तिची बदली नाशिकला होणार होती. पण त्याच वेळेस तिची आई अचानक हार्ट अटॅकने गेली. नाशिकला जाण्यासाठी पूर्ण तयारी अगदी बॅगसुद्धा भरून झाली होती. नेत्राला कांचनची ही सर्व कहाणी माहीत होती. आई असताना कितीतरी वर्ष ती कांचनच्या लग्नाचं पाहत होती. पण कुठले तरी ग्रह आडमुठे येत असावेत आणि म्हणूनच की काय, पण इतक्या हुशार सुस्वभावी मुलीचं दिसायला चांगली असूनही लग्न म्हणून काही जमत नव्हतं. आई गेल्यानंतर तर तिच्या लग्नाचे प्रयत्नही बंद झाले. कांचनचे वडील थोडे स्वार्थी असावेत आणि भाऊ कार्तिक हा स्वतःच्याच विश्वात रमणारा असावा असा नेत्राचा कयास होता. पण कांचनचं त्यांच्यावरचं प्रेम पाहून नेत्राने तिला असं कधीच बोलून दाखवलं नव्हतं. हा, पण नाही म्हणायला ती कांचनच्या मागे लग्न कर लग्न कर असा धोशा मात्र लावायची. खरं तर ऑफिसातल्या सामंतनं तिला लग्नासाठीही विचारलं होतं, पण तिनेच त्याला नकार दिला. आता या नकारामागे घरच्यांसाठीचा त्याग होता की त्याचं तिच्यासारखं क्लास वन ऑफिसर नसणं हे होतं, हे तिचं तिलाच माहीत. नेत्रा तिला समजावून थकली होती, पण तिने आशा मात्र सोडली नव्हती. पुढे कार्तिक इंजिनियर बनून त्याला छानशी नोकरी मिळाली. वर्षभरातच त्यानं आपली जीवनसाथी निवडली. स्वतःचं लग्न ठरल्यावर त्याला कांचनच्या लग्नाची आठवण झाली असावी की बहुतेक याची आठवणही त्याच्या होणाऱ्या बायकोनं करून दिली, कोण जाणे. पण एव्हाना आता पस्तीस वर्षाच्या कांचनचा लग्नातला रसच निघून गेला होता. कांचन, अगं लग्न का नाही करत तू? जरा आजूबाजूला बघ, जो तो आपल्या सुखी संसारात रमलाय. हे जेव्हा पूर्वी नेत्राने एकदा कांचनला विचारलं होतं तेव्हा ती बोलली होती, तू म्हण सुखी संसार वगैरे, पण चक्क तडजोड आहे ती. मी पाहिलंय ना माझ्या आईबाबांचा संसार. कायम कष्ट करणारी आई आणि पत्त्यांच्या व्यसनात बुडलेले बाबा. लहानपणी रात्री साडेबारा एक वाजेपर्यंत त्यांची वाट बघत बसणाऱ्या माझ्या आईच्या डोळ्यातलं पाणी अजून विसरता येत नाही ग. तिला सुख असं कधी मिळालंच नाही.
हो, माहीत आहे मला कांचन, तुमची चाळ पाडून टॉवर झाला, तुम्हाला छानपैकी one B H K flat मिळाला आणि तू तुझं सगळं सेव्हिंग खर्च करून आईच्या आवडीप्रमाणे तो सजवून घेतलास. खरंच तुझी थोडे आई थोडे वर्ष तरी अजून हवी होती ग. तुझं लग्न, तुझा संसार पाहिला असता तिनं. आलीस परत माझ्या लग्नावर? चल गप्पा बास झाल्या, लंच टाइम संपला. अशा प्रकारे प्रत्येक वेळेस कांचन लग्नाचा विषय उडवून लावायची. आई असेपर्यंत निदान सांगून आलेले मुलगे तरी बघत होती, पण आई गेल्यापासून मात्र तिने आपल्या मनाचा तो कप्पा बहुधा पूर्ण बंद करून टाकला असावा. नेत्रा कांचनच्या सर्व सुखदुःखांची साक्षीदार होती. म्हणूनच अलीकडे कार्तिकचं लग्न झाल्यापासून बदललेली कांचन तिला चांगलीच जाणवत होती. कार्तिकच्या लग्नानंतर कांचन बरोबरच तिच्या वहिनीचा म्हणजे गार्गीचा हात किचनमध्ये वावरू लागला. एकाच घरात राहणाऱ्या दोन स्त्रियांमध्ये जर काही वादविवाद असतील तर त्याचं मोठं कारण किचन हेच असतं हे नेत्राला ठाऊक होतं. असाच एक दिवस ऑफिसात पार्टीचा बेत चालला होता. व्हेज किती, नॉनव्हेज किती हे मोजणं चालू होतं. नेत्राने कांचनचं नाव नॉनव्हेजमध्ये दिलं तेव्हा कांचननं ते तिला बदलायला लावलं. ए काय ग, चिकन मटणाची एवढी मोठी भोगती ना तू, मग आज काय झालं? नेत्राने विचारलं. उभं घालाय ग अगदी, हल्ली घरी जवळजवळ रोज नॉनव्हेज असतं, गार्गीला आवडतं म्हणून. तिच्याबरोबरीनं घरातले सगळेच खातात. मंगळवार नाही, गुरुवार नाही, संकष्टी नाही, सारखे आपले जिभेचे चोचले. अगं तिला सवय असेल ग माहेरी. लग्न झालं म्हणून काय अशा पटकन सवयी बदलतात का? जड जातं जरा. आणि तू कधीपासून ग एवढी ऑर्थोडॉक्स झालीस? तू काही अशी देवाधर्माचा अवडंबर माजवणारी नाहीस. अगं देवाधर्मासाठीच असं नाही ग, पण आपल्या तब्येतीसाठी म्हणून तरी काही बंधनं पाळली पाहिजेत ना. रोज हे असं तेलकट मसालेदार चमचमीत चांगलं आहे का? खरंच होतं कांचनचं. बाबांना बीपी डायबिटीज म्हणून ती त्यांच्या आहाराच्या बाबतीत खूप कटाक्ष पाळायची. जाऊ दे ग, समजेल तिला हळूहळू. काही समजत नाही. लग्नानंतर दोघांचंही वजन सात आठ किलोनं वाढलंय. लोक कौतुक करतात, वाह लग्न चांगलं मानवलंय हा जोडीला, दोघंही खुश होतात. कांचन चांगलीच वैतागली होती. अगं जाऊ दे ग कांचन, त्या नवरा बायकोना त्यांचं काय ते बघून घेऊ दे. तू तुला आणि बाबांना हवं ते बनव, म्हणजे प्रश्नच मिटला. नेत्रा आपली तिला समजवायचा प्रयत्न करत होती.
अगं तिथंच तर घोडं पेंड खाते ना. आता त्या दिवशी तुमची भटांची आंबट गोड अळूची भाजी बाबांना आवडते म्हणून मुद्दामून तुझ्याकडून रेसिपी घेतली, घरी जाऊन केली. पण गार्गीनं आदल्या दिवशीचं चिकन गरम केलं. मग आता काय, या चिकन पुढे कुणाला माझी भाजी नकोशी झाली. अळू आणा, साफ करा, भाजी करा, सगळे कष्ट वाया गेले ग. आणि कष्टापेक्षाही जास्त मला डावललं जातंय ना, याचं वाईट वाटतं आता. कांचनचे डोळे ओलावले होते. नेत्रालाही कांचनचं आता वाईट वाटत होतं. आई गेल्यापासून किती जपलं होतं तिनं दोघांना. वडिलांची मोठी मोठी आजारपणं तिनं रजा घेऊन केली होती. कार्तिकच्या शिक्षणाला भा हातभार लावला होता. त्याच्या आवडीनिवडी जपल्या होत्या. दोघांसाठीही स्वतःचं प्रमोशन, लग्न इतक्या महत्वाच्या गोष्टी तिनं बाजूला सारल्या होत्या. आणि आता त्यांना असलेली हिची गरज संपली म्हणून बदललं होतं का सारं? कार्तिकचं लग्न ठरलं तेव्हा आधी खूप खुश असलेली कांचन हल्ली मात्र नाराज दिसत होती. कारण लग्न झाल्या झाल्या पहिली कुऱ्हाड आली ती तिच्या बेडरूमवर. एकमेव बेडरूम लग्न झालेल्या भावाला खाली करून देणं आवश्यकच होतं. त्याच्या लग्नाआधी रात्री उशिरापर्यंत टीव्ही पाहायचा असतो म्हणून बाबा, आणि कार्तिकला उशीरच होतो यायला म्हणून तो, असे दोघेही बाहेरच झोपत असत. शिवाय सकाळी लवकर उठून कांचन बेडरूममध्ये सतारीवर रियाज करत असे. आता हॉलमध्ये झोपायला लागल्यापासून बाबांना सकाळी जाग येऊ नये म्हणून तिला तिचा रियाज सुद्धा बंद करावा लागला होता. तिचं कपाट तिला हॉलमध्ये आणावं लागलं होतं. त्यामुळे तिचा व्यायाम, गाणं, सतारवादन सगळ्यावरच बंधनं आली. जोडप्याला प्रायव्हसी लागते तशी एकट्या माणसालाही लागतेच ना. दर दहा पंधरा दिवसांनी काहीतरी व्हायचं, तसंच परवाही झालं. कार्तिकचा वाढदिवस म्हणून दरवर्षीप्रमाणे कांचन ऑफिसातून लवकर निघाली. जाता जाता त्याच्या आवडीचं श्रीखंड, बर्डीचा केक घेऊन आली. गेल्या गेल्या तिनं झटपट पुलाव, छोले, अळूची वडी असं सगळं कार्तिकच्या आवडीचा मेनू केला. आता जेवायच्या वेळेस मस्त गरम गरम पुऱ्या तळायच्या असं ठरवून ती टीव्ही समोर येऊन बसली खरी, पण मनातल्या मनात ती गार्गीचं आश्चर्य करत होती. नेहमी सहा वाजता येते, बघा आज सात वाजून गेले तरी पत्ता नाही मॅडमचा. लग्नानंतरचा नवऱ्याचा पहिला वाढदिवस. सकाळी एक ऑफिसची घाई, पण संध्याकाळी तरी वेळेवर यायचं. नवऱ्याच्या आवडीनिवडीचं काहीतरी बनवावं, काय म्हणावं काय हिला. नेहमीप्रमाणे गार्गीला नावं ठेवण्याचं काम कांचनचं मन मनापासून करत होतं. मध्येच आपण उगाचच गार्गीमध्ये खोट काढतोय हेही तिला जाणवत होतं. पण परत काही ना काही सबब काढून आपलंच कसं बरोबर होतं हे ती मनाला पटवत होती.
मनाचं असं आंदोलन चालू असतानाच फोन खणखणला. हॅलो ताई, अगं कधीपासून फोन लावतोय? नेहमीप्रमाणे पर्समधला मोबाईल बाहेर काढून ठेवला नसशील. बरं ते जाऊ दे, ऐक, आम्हाला घरी यायला उशीर होईल, हॉटेलात चाललोय आम्ही. तुम्ही दोघं जेवून घ्या, लॅचची किल्ली आहे आमच्याकडं, तुम्ही झोपलात तरी चालेल. अरे कार्तिक, पण सगळा स्वयंपाक तयार आहे. प्लीज ग ताई, आता पण नको परंतु नको. आणि मग अगदी हलक्याच आवाजात तो पुढे म्हणाला, हॅलो, गार्गीच्या माहेरचे पण आहेत आमच्याबरोबर, नंतर बोलूया, चलो गुड नाईट. कांचनच्या बोलण्याची वाटही न पाहता त्याने फोन ठेवून दिला. कांचन आता चांगलीच वैतागली. बाजूलाच बसलेल्या बाबांना म्हणाली, पाहिलं बाबा, मी एवढी दमले असताना खपून ह्याच्या आवडीचा स्वयंपाक केला आणि हा हॉटेलात चाललाय बायकोबरोबर जेवायला. तिच्या माहेरचेही आहेत, आपण दोघेच काही जड झालो का त्याला? कांचन, आता लग्न झालंय त्याचं, तो बायकोबरोबरच जाणार ना, साहजिकच आहे. तूच विचारला होतास का त्यांना त्यांचा प्लॅन आधी? बाबा नेहमी त्याचीच का बाजू घेतात? स्वतः कधी बायकोबरोबर गेलेत का? कधी फिरायला जाणं नाही, कधी सिनेमा नाही, नाटक नाही, बायकोचा वाढदिवस तर दूरच, पण पत्त्यांच्या व्यसनापायी कधी मुलांच्या वाढदिवसाला हजर नसायचे. आणि आता नवरा बायकोच्या नात्याच्या गोष्टी करतायत. सून आल्यावर यांची सगळीच मतं बदलली. आपण इतके कष्ट करून सगळं जेवण बनवलं, त्याचं ह्यांना पण काही वाटत नाही. तिची स्वतःशीच धुसफूस चालू होती. मन खूप आक्रंदू लागलं तेव्हा तिने नेत्राच्या दृष्टीनं विचार करायचं ठरवलं. आता नेत्रा असती तर म्हटली असती, अगं हल्ली वाढदिवसाला, लग्नाच्या वाढदिवसाला हॉटेलातच जातात सगळे, आपल्या ऑफिसात पण बघतेस ना तू सगळे, किती मनाला लावून घेशील. आणि मग पुढे तिने कोपरखळी पण मारली असती, उद्या तू आणि सामंत पण तेच करणार आहात. सामंतचा विचार मनात आला आणि कांचनला एकदम वेगळीच जाणीव झाली. आपण आणि सामंत. यावर्षी सामंतचं प्रमोशन ड्यू आहे. तो कष्टाळू पण आहे, त्याला प्रमोशन मिळेलच. मग तोही आपल्यासारखा क्लास वन ऑफिसर होईल. तिच्या मनात आता वेगवेगळ्या दिशेनं वारं वाहू लागलं. काय ग कांचन, तू मागे प्रमोशन नाकारलंस म्हणून आता काय तुझी बँक तुला परत प्रमोशनच देणार नाही का? नाही हो, देईल ना, पण परत मुंबईच्या बाहेरचं पोस्टिंग होईल. हां, मग चालतंय की, क्वार्टर्स मिळतात ना, जायचं पुढे पुढे आयुष्यात, थांबायचं नाही एका जागी. हां.
बाबांचं हे मत ऐकून कांचन अवाक झाली. मागच्या प्रमोशनच्या वेळी विरोध करणारे हेच का ते बाबा? आई गेली तेव्हा कुठं नाही नाही यांनी आपल्याला नाशिकला जाऊ दिलं? तेव्हा तर म्हटले होते बायकांची नोकरी म्हणजे गाजराची पुंगी, वाजली तर वाजली नाही तर फेकून दिली. पण खरं कारण वेगळंच होतं. तेव्हा घरात कर्तसवर्त कुणी नव्हतं, स्वयंपाक पाणी, भाजी आणणं, बाहेरची कामं कोण करणार होतं सगळं? म्हणून म्हणून अडवलं यांनी आपल्याला. तेव्हा बरं नाही म्हणाले पुढं पुढं जायचं आयुष्यात. कांचनला गहीवरून आलं. स्वतःचीच कीव करावी वाटली. म्हणजे आपणच मूर्ख ठरलो. आपला गैरफायदा घेतला गेलाय का? इतके वर्षात आपल्यासाठी स्थळं नाही पाहिली आणि आता कार्तिक मुलांवर मुलं सुचवतोय ते माझी ब्याज जावी म्हणून. तो गार्गीचा आधी नवरा आहे आणि मग आपला भाऊ, हे तर त्यांना आज सिद्धच केलंय. पण बाबा बाबा पण आपले राहिले नाहीत. त्यांनाही मी इथं राहू नये असं वाटतंय का? की माझ्या आणि गार्गीच्या मतभेदांची भीती वाटते त्यांना? प्रत्येक नात्याला एक आयुष्य असतं हेच खरं. ह्यांच्यातलं आणि आपल्यातलं नातं वृद्ध होत चाललंय वाटतं. विचारांच्या शृंखलेत कांचन अडकत चालली होती. तेवढ्यात बाबांनी टीव्ही लावला. मन माशांवर माहिती देणारी कुठली तरी फिल्म चालली होती. माहिती देणारा सांगत होता, ही पहा पोळ्यातील राणीमाशी. ही राणीमाशी ह्या पोळ्याची मालकीण. इथं हिचंच राज्य. पण पुढे कधीतरी ह्याच पोळ्यातील इतर कामकरी व नरमाशांना दुसऱ्या राणीमाशीची गरज भासेल तेव्हा ते नवीन राणीमाशी शोधतील. मग ह्या दोन्ही राणीमाशांमध्ये तुंबळ युद्ध होईल. युद्धात जी जिंकेल ती ह्या पोळ्याची मालकीण बनेल. नवीन राणीमाशी जर जिंकली तर ही निरुपयोगी झालेली राणीमाशी हे पोळं सोडून निघून जाईल एका नव्या पोळ्याच्या शोधार्थ, ज्याची मालकीण तीच फक्त असेल. कारण एका पोळ्यात दोन राणीमाशा कधीच राहू शकत नाहीत. कांचन आश्चर्यचकित होऊन ही माहिती ऐकत होती आणि विचारही करत होती. दुसऱ्या दिवशी ऑफिसात शिरताच नेत्राने तिला बातमी दिली, कांचन गुड न्यूज, अभिनंदन, तुझं प्रमोशन झालंय. आणि अजून एक गुड न्यूज, सामंतचं पण प्रमोशन झालंय. आणि तिसरी आणि महत्वाची गुड न्यूज म्हणजे तुम्हा दोघांचं पोस्टिंग पुण्याला झालंय. काय मग आता आम्हाला प्रमोशनचेही पेढे मिळणार आणि लग्नाचे लाडू पण ना. बोल ना कांचन, पुण्याला जायची तयारी करणार ना?
करायलाच हवी नेत्रा, करायलाच हवी. दुसरं पोळं बांधायलाच हवं ग, कारण एका पोळ्यात दोन राणीमाशा कधीच राहू शकत नाहीत. खिडकीतून दिसणाऱ्या वडाच्या झाडावरच्या मधमाशांच्या पोळ्याकडे बघत कांचन म्हणाली. आणि तिच्या बोलण्याचा अर्थ न समजून नेत्रा मात्र फक्त तिच्याकडे पाहतच राहिली.